नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शासनाकडून आलेला GR तो अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या संदर्भामध्ये असणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन वितरण झालेले आहेत. 239.8 कोटी रुपये मंजुरी झालेली आहे मित्रांनो. असा शासनाचा देखील GR आलेला आहे. तो GR आपण येथे पाहून घेणार आहोत मित्रांनो. तर अशा प्रकारे हा शासनाचा जे आलेला GR 31 जानेवारी 2025 या रोजी आलेला आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासन हे महिला व बाल विकास विभागामार्फत GR करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये दोन संदर्भ दिलेला आहे, याच्यानुसार हे आर्थिक निधी ते मंजूर झालेली आहे. तर शासन निर्णय पहा इथे काय असणार आहे. आयुक्त व एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला हा शासन निर्णय आहे मित्रांनो. 2017 पूर्वी हे अंगणवाडी व मदतनीस यांच्यासाठी जे अर्थसहाय्यामध्ये बैठक झालेली होती तर ते आता आर्थिक मदतीचे अनुदान वितरण झालेले आहे हे 2025 मध्ये. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जानेवारी 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील वितरणापत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्षक उपशीर्षक उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 239.08 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासनाने येथे मान्यता दिलेली आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता हे चार्ट थोडक्यात समजून घेऊया. लेखा शीर्षक आहे 2236 पोषण आहार, 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 01 एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च केंद्र हिस्सा 60% येथे असणार आहे. विद्यमान तरतूद सन 2024 ते 2025 मध्ये 49 कोटी 3095 लाख .50 इतकी वितरण करण्याबाबतचा जो अर्थसंकल्पामध्ये आर्थिक अनुदान होता, यापूर्वी वितरित निधी हे 41 कोटी 212 लाख इतकी निधी येथे वितरण केलेली आहे. आता 2025 मध्ये 4 कोटी 166 लाख इतके निधी आता मंजूर ते झालेले आहे. त्याच्या 0802 एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा हे लेखा शीर्षक असणार आहे. तर याच्यामध्ये विद्यमान तरतूद 2024 ते 2025 मध्ये 32,930.33 कोटी इतके ते आर्थिक अनुदान मंजूर करण्याबाबतचा होता. तर यापूर्वी वितरित निधी केलेले 27,474 इतके होते. तर आता 2025 मध्ये 2777 येथे आर्थिक अनुदान येथे अंगणवाडी व मदतनीस यांना वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% येथे मंजुरी झालेली आहे. तर यांना आर्थिक निधी देण्यासाठी हे 13,09,192.04 इतके आर्थिक अनुदान देण्याचे होते. तर याच्या अगोदर 10,09,253 लाख इतके आर्थिक अनुदान देण्यात आले होते. त्याच्यानंतर आता 2025 मध्ये 16,965 इथे आर्थिक अनुदान निधी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आता वितरित करण्यात येणार आहे. तर हे निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरील प्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी असे ते शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे मित्रांनो. हा दिलेला शासन निर्णय तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती देखील उपलब्ध असणार आहे. हे आलेले GR ची PDF डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेले आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून सविस्तरपणे वाचू शकता मित्रांनो. अशा प्रकारे महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो, अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी हे महत्त्वाची माहिती म्हणजे सूचना असणार आहे. इतरही तुमच्या अंगणवाडी सेविका जे असतील, मदतनीस असतील, तुमच्या जवळच्या गावाच्या आसपास जे असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर माता भगिनी या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ GR तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. भेटूया पुन्हा अशा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.